नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या संपूर्ण टीमकडून आपणाला बोर्ड परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, ही बोर्ड परीक्षा देण्यासाठी आपणाला भरावा लागतो तो म्हणजे बोर्ड परीक्षेचा फॉर्म. आणि या फॉर्ममध्ये यावर्षी काही नव्यानं अपडेट आले, ते अपडेट आणि तो फॉर्म अत्यंत व्यवस्थितरित्या आणि बिनचूक कसा भरायचा आहे तो आपण या व्हिडिओ पाठात समजून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर हा फॉर्म पाहिजे असेल तर याची लिंक आम्ही तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या शाळेचा इंडेक्स नंबर आपल्याला इथं लिहायचा आहे. यानंतर आपल्या शाळेचा युडायस क्रमांक आपण इथं लिहिणार आहोत. मी तुम्हाला एक डमी नंबर लिहून दाखवतोय या पद्धतीने. याच्यानंतर सर्वात महत्वाचे दोन अपडेट जे म्हणतोय तुम्हाला, एक पेन आयडी म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो परमनंट एज्युकेशन नंबर, हा एक जो प्रत्येकाचा स्वतंत्र असतो, तो आपल्या वर्ग शिक्षकाकडून किंवा आपल्या कार्यालयाच्या मार्फत आपण तो उपलब्ध करायचा आहे. यानंतर सर्वात महत्वाची अपार आयडी, या दोन आयडिया आपण व्यवस्थित रित्या भरणार आहोत न चुकता. त्याच्यानंतर आपला आवेदन क्रमांक आणि आपला एक सेंटर क्रमांक आहे शाळेचा, तो आपण व्यवस्थित भरायचा आहे. आता काळजी कोणती घ्यायची विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची फॉर्म भरत असताना आता आपण पहिल्यांदा भरणार आहोत आडनाव. आपण एकदा व्यवस्थित एक डमी फॉर्म भरून घेतोय म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कसा भरायचा. अल्फाबेट्स हे पूर्ण मोठी मोठी अक्षरं वापरायची, स्मॉल अल्फाबेट वापरायची नाही. जसं बघा, आणि वाचत असताना एकन एक वर्ड व्यवस्थित पाहून त्याची स्पेलिंग लिहायची. स्मॉल अल्फाबेट मध्ये फॉर्म भरू नका. त्याच्यानंतर नाव, त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं नाव, त्याच्यानंतर वडिलांचं नाव. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती आपण आपल्या शाळेतल्या निर्गमनुसारच लिहिणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असते, सर आमचं आधारवर अपडेट वेगळा आहे आणि शाळेतला रेकॉर्ड वेगळा आहे. शाळेतल्या रेकॉर्डनुसारच आपण हा फॉर्म भरणार आहोत, त्यानुसार आधार आपले एकदा व्यवस्थित अपडेट करून घ्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचं आपल्या आईचं नाव व्यवस्थित एकन एक वर्ड टू वर्ड स्पेलिंग व्यवस्थित पाहून लिहायचंय. याच्यानंतर रेसिडेन्शियल ऍड्रेस देत असताना असा मोठा सविस्तर ऍड्रेस देण्याची आवश्यकता नाही, सिम्बॉलिक ऍड्रेस दिला तरी चालते. जसं मी दिलं बघा, श्रीनगर नांदेड, आणि त्यानंतर पिनकोड.
सर्वात महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्याचा passport size photo. Passport size photo देत असताना करंट लोकेशन मध्ये काढलेला, साधारणतः 1-2 महिन्याखाली काढलेलाच फोटो आपण देणार आहोत. का तर विद्यार्थी मित्रांनो, हाच फोटो तुमचा तुमच्या हॉल तिकीटवर येणार आहे, कारण ही तुमची फोटो आयडेंटिटी आहे. कारण तुमच्या शाळेतच तुमचा नंबर नाहीये, शाळा सोडून इतरत्र तुमचा नंबर जाणार आहे. त्यामुळं फोटो देत असताना शक्यतो शालेय गणवेशातला असावा आणि करंट मध्ये काढलेला असावा. आणि त्यानंतर आपली रेग्युलर सिग्नेचर आपण इथं करणार आहोत, कारण हीच सिग्नेचर आपल्याला दरवेळेस ज्यावेळेस आपण बोर्डाचा पेपर द्यायला जाणार आहोत तर त्यावेळेस ही आयडेंटिटी म्हणून आपल्याला लागणार आहे. त्यामुळं हीच सिग्नेचर व्यवस्थितरित्या आपण इथं करणार आहोत. पुढे आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर मराठीपासून ते भूगोलपर्यंत प्रत्येक विषयाचे एक्सपर्ट टीचरचे पूर्ण मार्कांचे बोर्ड पॅटर्न प्रमाणचे व्हिडिओ आणि प्रत्येक विषयाचं antargatmulyamapan या सगळ्यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स मध्ये दिले आहेत. म्हणजे तुम्हाला बोर्डाचा पेपर कसा सोडवायचा ते आत्तापासूनच तुम्हाला तयारी लागेल. मराठीपासून ते इतिहास भूगोलपर्यंत आणि मराठीपासून ते जलसुरक्षेपर्यंत प्रत्येक विषयाच्या लिंक तुम्हाला चॅनलवर बघायला मिळतील. चला आता फॉर्मकडे वळूया पुन्हा एकदा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, किमान 2 मोबाईल नंबर आपण इथं देणार आहोत, जे चालू कंडिशन मध्ये आहेत, जे मोबाईल आपण रेग्युलर यूज करतो ते 2 मोबाईल नंबर आपण देणार आहोत. त्यानंतर काळजी घ्यायची जन्मस्थळाच्या बाबतीत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या रेकॉर्डवर म्हणजे आपण या शाळेत प्रवेश घेताना TC जी दिली आहे त्यावर जे जन्मस्थळ आहे ते एकदा व्यवस्थित पाहून घ्या. गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा व्यवस्थित पाहून घ्या निर्गमनुसार. आणि आपल्या बर्थ सर्टिफिकेट जर नसेल तर कार्यालयाशी संपर्क साधून ते एकदा व्यवस्थित चेक करून त्याच्यामध्ये रीतसर बदल करून घ्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची असती ती म्हणजे आपली डेट ऑफ बर्थ म्हणजेच जन्म तारीख, जशी 15/08/2010 ही या विद्यार्थ्याची जन्मतारीख आहे. ही निर्गमनुसारच लिहायची. आपल्या निर्गममध्ये एकदा व्यवस्थित चेक करून घ्या, त्यानुसार डेट ऑफ बर्थ आणि आपला आधार क्रमांक या ठिकाणी व्यवस्थित लिहायचं. त्यानंतर पुरुष, स्त्री का ट्रान्सजेंडर, कारण ही स्त्री आहे म्हणून त्याचा 2 नंबर आपण इथं व्यवस्थित मेंटेन केलाय.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 11 नंबर मायनॉरिटी रिलिजन म्हणजेच अल्पसंख्याक. यावर्षी एक एक्स्ट्रा आलाय ते म्हणजे ज्यू. जर आपण हिंदू असाल तर आपण इथं 0 देणार आहोत. मुस्लिम 1 नंबर, ख्रिश्चन 2 नंबर, बुद्धिस्ट 3 नंबर, शीख 4 नंबर, पारसी 5, जैन 6 आणि ज्यू 7. आपण हिंदू हे गृहीत आहे म्हणजे ती मुलगी म्हणून आपण तिथं 0 दिले. यानंतर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्वाची बाब फॉर्म भरत असताना लक्षात ठेवायची ते म्हणजे त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी, म्हणजे त्या विद्यार्थ्याचा प्रवर्ग. म्हणजे 1 नंबर पासून ते 11 नंबरचा मुद्दा देण्याच्या अगोदर व्यवस्थित पाहून घ्या, खुला प्रवर्ग आहे का SEBC आहे का EWS आहे, हे व्यवस्थित पाहून घ्या. आपल्या घरातील वरिष्ठांना विचारूनच आपण हे भरणार आहोत. हे खुल्या प्रवर्गातले आहे म्हणून इथं मी 9 नंबर दिले. यानंतर विद्यार्थी मित्रांनो जर आपण दिव्यांग असाल तर दिव्यांगांसाठी 1 ते 22 कोड दिलेले आहेत दिव्यांगांच्या प्रकारांचे, तर त्याची सुद्धा लिस्ट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये देईन, तुम्ही तिथून पाहून घ्या. सदरील विद्यार्थी दिव्यांग नाहीये म्हणून आपण त्याला 0 कोड दिलाय. यानंतर विद्यार्थी मित्रांनो मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, बरेच लेकरं इथं चूक करतात. सर आमचं तर सेमी माध्यम आहे, आम्ही मग काय द्यायचं? तर सेमीच्या माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन्स मराठी लिहायचं, इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी 1 नंबर लिहायचं, बाकी मीडियमनुसार. ही विद्यार्थिनी मराठी मीडियमची आहे म्हणून मी तर 2 दिला. आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो इथं जो कोड दिलाय त्या कोडनुसार इथं तुम्ही याला राईट करून घ्या जे तुमचं आहे त्यानुसार. म्हणजे ऑनलाईनला फॉर्म फिलअप करत असताना त्या संबंधित व्यक्तींना अजून थोडंसं जास्त सोयीस्कर जाईल. यानंतर आता आपण पहिल्यांदाच परीक्षा देणार आहोत म्हणून आपण फ्रेश आहोत म्हणून 1 कोड द्यायचा. त्याच्यानंतर नियमित आहोत, खाजगी आहोत, तुरळक आहोत, श्रेणी सुधार आहोत, कौशल्य सेतू आहोत का ITI. आता नवीनच फॉर्म भरत आहोत म्हणून आपण नियमित 1 नंबर. एक्झामटेड, नॉन एक्झामटेड, आपण नॉन एक्झामटेड आहेत, बोर्डाची आपण एकही परीक्षा दिलेली नाही म्हणून 2 नंबर द्यायचा आहे. हा विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, बऱ्याच शाळांमधून बऱ्याच लेकरांनी टेक्निकल घेतलेलं असते. ज्या लेकरांनी टेक्निकल घेतलंय त्यांनी इथं 1 लिहायचं. ज्या लेकरांनी टेक्निकल म्हणजे NSQF किंवा तांत्रिक विषय नाही घेतलाय त्यांनी इथं 2 नंबर द्यायचं. त्याच्यानंतर आपण फॉरेनर आहात का, तर ही विद्यार्थिनी फॉरेनर नाहीये म्हणून 2 दिला, असेल तर 1 नंबर.
सगळ्यात महत्वाची बाब विद्यार्थी मित्रांनो, विषयाच्या कोडांच्या संदर्भात, कारण बऱ्याच वेळेस कोड कन्फ्यूज होतात आणि मग आपल्याला चुकीचं हॉल तिकीट येते आणि आपल्याला नाहक त्रास होतो. लक्षात घ्या, प्रथम भाषा मराठी माध्यमाचा विद्यार्थी असल्यामुळं प्रथम भाषा मराठी, मराठीचा संकेतांक आहे 1. आता लक्षात घ्या, लँग्वेज ऑफ आन्सर कोड, उत्तर लेखनाची भाषा 2, 2 हा कोड मराठीचा आहे. मराठी माध्यमाचा विद्यार्थी आहे, 1 नंबर त्याचा कोड आहे 2. द्वितीय, या विद्यार्थ्याचं संस्कृत आहे म्हणून त्यानं 27 कोड दिला. हिंदी असेल तर तुमचा कोड 15 येईल. उत्तर लेखनाची भाषा 2. तृतीय भाषा इंग्रजी आहे, इंग्रजीचा कोड 17, उत्तर लेखनाची भाषा 2. गणित, आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मी याला थोडंसं वेगळं कलर केले. आता हा विद्यार्थी सेमी माध्यमाचा आहे आणि गणित आणि विज्ञान हे दोन विषय तो इंग्रजीमध्ये लिहिणार आहे, म्हणून त्याचं लँग्वेज ऑफ आन्सर कोड 1 येणार आहे, बाकीच्यांचं 2. आता जर तुम्ही NSQF yes म्हणला असाल तर इथं NSQF चा कोड टाकायचा आहे, नाही म्हणला असाल तर इथं सोशल सायन्सचा कोड टाकायचा आणि इथं 2 लिहायचं. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळेस गोंधळून जाऊन आपण इथं 1 लिहितो आणि मग तो पेपर आपल्याला इंग्रजी माध्यमाचा येतो आणि आपल्याला ऐन टाइमवर त्याची तारांबळ उडती. घाबरून जाऊ नका, पुन्हा बदल करता येतो, पण ती प्रक्रिया थोडी किचकट आहे. याच्यानंतर दिव्यांग असतील तर त्यांच्यासाठी या पद्धतीचे कोड आहेत खाली. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 3 विषय जे कंपल्सरी आहेत त्याच्यामधले 2 विषय, एक शारीरिक शिक्षण आणि जलसुरक्षा, यांच्यासमोर 2 लिहायचंय. आणि ऐच्छिक विषय एक आहे, म्हणजे तुम्ही समाजसेवा घेतलंय का तुम्ही स्काउट घेतलंय का तुम्ही गाईड घेतलंय, ते त्याचा कोड इथं टाकायचा आणि त्याची उत्तर लेखनाची भाषा इथं लिहायची. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण एखाद्या विषयासाठी सूट घेतलेली आहे का, जसं विद्यार्थी क्रीडा, NCC, scout guide, कला या किंवा चित्रकला, लोककला यासाठी आपण अर्ज करणार असाल तर येस करा, नसेल तर नो करा. जसं ही विद्यार्थिनी कलेमध्ये पारंगत आहे आणि तिला त्याच्यात गुण पाहिजे म्हणून तिने येस केला आणि सोबत त्याचे डॉक्युमेंट्स तुमच्या शाळेमार्फत बोर्डाला पाठवायचे. याच्यानंतर जर तुम्ही प्रायव्हेट विद्यार्थी असाल किंवा ते इथं, त्याच्यानंतर रेव्हेन्यू सर्कल द्यायला विसरायचं नाही, नांदेड दिलंय, अकाउंट नंबर द्यायचे, त्याच्यानंतर बँकेचं IFSC code. तुम्हाला वाटेल सर माझ्याकडे तर स्वतःचं बँकेचं अकाउंट नाहीये, वडिलांचं चालेल, वडिलांकडे नाहीये आईचं चालेल, आईचं नसेल तर अदर पॅरेंट्स, इतर कुठलाही पालक ज्याचं तुम्ही इथं देऊ शकता. या पद्धतीनं हा फॉर्म आपण व्यवस्थित फिलअप करणार आहोत.
आणि या फॉर्मच्या संदर्भात जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. तुमच्या या फॉर्मच्या संदर्भातल्या कुठल्याही अडचणी आम्ही नक्की सोडवू. त्याचबरोबर मराठी या विषयांपासून भूगोल या विषयापर्यंत स्टेट बोर्डाला लागणारे सगळे एक्सपर्ट टीचर ज्यांना 20-20 30-30 वर्षाचा अनुभव आहे त्यांचे व्हिडिओ सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. धन्यवाद.